संविधान सन्मान रॅली असेल, अनेक मोर्चे असतील, आक्रोश मोर्चे असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे जयंती या निमित्ताने मी आपल्या गावामध्ये सतत आलेलो आहोत. आणि ह्याच वेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतं मागण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहोत. ह्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे? कारण करमाळा तालुक्यामध्ये जे काय चार गट आहेत, जगताप गट असेल, बागल गट असेल, मोहिते पाटील गट असेल किंवा नारायणआबा पाटील गट असेल, हे जे चार गट कार्यरत होते यांच्यामध्ये कोण आणि कोणाला तर पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला जात होता. 2014 मध्ये माननीय संजय मामा शिंदे यांनी करमाळा तालुक्याच्या विधानसभेला या ठिकाणी एंट्री करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये नारायणआबा पाटील हे शिवसेनेच्या चिन्हावर 257 मतांनी निवडून आले आणि त्यानंतर गेम खरी अर्थाने सुरू झाली. गेल्या 25 वर्षाच्या कार्यकालामध्ये यांच्यामध्ये फारकत झाली, त्यांची युती तुटली आणि 2024 मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय नारायणआबा पाटील, त्यामुळे विधानसभेचे 63,000 मतदान आणि जयवंतराव जगतापांचं 12,500 मतदान, यामुळे करमाळा तालुक्यामध्ये बिनबोबाट माननीय नारायणआबा पाटील हे आमदार बनणार ही चर्चा त्या ठिकाणी सुरू. नारायणआबा पाटील यांची ताकद या ठिकाणी कमजोर दिसण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यामध्ये बनण्याच्या भूमिकेने एक अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे. नारायण पाटील हे आमदार होते.